महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेत चार दिवसांपूर्वी आक्षेपार्ह विधान केलंय. त्यांच्या विधानाचे पडसाद देशभर उमटत आहेत. विरोधी इंडिया आघाडीनं शहा यांच्या विरोधात आक्रमक भूमिका घेतली आहे. याचाच एक भाग म्हणून आज इंडिया आघाडीनं बिंदू चौकात शहा यांच्या विरोधात धरणं आंदोलन केलं. या आंदोलनाचा पुढचा टप्पा म्हणून इंडिया आघाडीतर्फे एकोणतीस डिसेंबर रोजी Kolhapur ते माणगाव मोटरसायकल रॅलीही काढण्यात येणार आहे. संसदेच्या हिवाळी अधिवेशनात संविधान मुद्द्यावर बोलत असताना केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अनुद्गार काढले. उठसूट आंबेडकरांचं नाव घेणं ही आता फॅशन बनली आहे. इतक्या वेळा परमेश्वराचं नामस्मरण केलं असतं तर स्वर्गात जागा मिळाली असती, असं विधान शहा यांनी केलंय. त्यांच्या या विधानाचे पडसाद देशभरात उमटत आहेत. इंडिया आघाडीनं शहा यांच्या विरोधात आक्रमक पवित्रा घेतलाय. ठिकठिकाणी त्यांच्या विरोधात आंदोलनं केली जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आज इंडिया आघाडीच्या वतीनं बिंदू चौकात धरणं आंदोलन करण्यात आलं. शहा यांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा तसंच देशाची माफी मागावी अशी मागणी आंदोलकांनी केली आहे. या आंदोलनात खासदार श्रीमंत शाहू महाराज, आमदार सतेज पाटील, माजी आमदार के पी पाटील, विजय देवणे, राजेश लाटकर, कॉम्रेड चंद्रकांत यादव, दीपक खांडेकर, उदय नारकर, अतुल दिघे, सुभाष देसाई, D G Bhaskar, Sarlatai Patil, Deepa Patil, Padmaja Tiwale, Vaishali mahadik, Shivajirao Parulekar, Vyankappa Bhosale, T S Patil, Sanjay Pawar Waikar यांच्यासह आघाडीतील घटक पक्षांचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले होते. आंदोलनाचा पुढील टप्पा म्हणून एकोणतीस डिसेंबर रोजी Kolhapur ते माणगाव अशी मोटरसायकल रॅली काढली जाणार आहे.